पाठीमागे तुम्ही टँक बघू शकताय. हे आमचे भाऊ पण आहेत आणि माझा पहिल्यापासूनचा मित्र पण आहे. सर्कस बघू शकता तुम्ही. तर हाय मित्र, स्वागत आहे तुमचं आपल्या लॉग मध्ये. तर थंबनेल बघून तुम्हाला समजलं असेल आता आम्ही कुठे चाललो ते. कुठे चाललो?
अलिबागला.
अलिबागला चालून जाम मजा करणार आहोत. संध्याकाळची वेळ आहे. तिथं पाठीमागं बघू बघू शकता तुम्ही, माणसं बसले आपले.
मना घे रे.
अरे तू हास रे, तू सगळेच कडास माझ्यासोबत.
यो बघ कसला हसते बघ कसला नाही.
रुपयाचा पेंगविंग. आता सध्या आम्ही करंजा पोटला आहो. करंजाच्या बोटमध्ये इथं बसलेलो आहो. थोड्या वेळात आमची बोट निघणार आहे आणि आपण आम्ही निघणार आहोत. बोट सुरू झालेले आताच. कसं वाटतंय?
कसला वाटते भारी. आता तिकडे बघा, आम्ही तुम्हाला काय दाखवतो.
काम काय दाखव नुसता काय दाखवतो काय दाखवतो करते दरवेळे. मस्त अशी थंडगार हवा सुटलेली आहे.
आम्ही आता काही क्षणातच पोहोचणार आहोत.
हा रुपया चादरी गोदरी आणल्यात का नाही?
नाही रे, रूमवाला आहे ना.
रूम वाला आहे, बेकार थंडी लागणार आहे. आमच्या नावाला जाम भूक लागली. पुन्हा एवढी घाई एवढी घाई होती येवाची, एवढी घाई होती येवाची का बाबा.
खावा लावून नाही काय आणला. कामावशी आलो, बॅगा उचलल्या ना निघलो.
तू कामावरशी मी कामावरशी तसा चाललो, पावडर नाही काय नाही.
चेहरा बघ माझा, काहीच नाही लावला.
न बायकोनी कपडे पण भारी घेतलं ना सोबत, जे पाहिजे होते ते कपडे घेतलंच नाही. काय बोलशील?
तिला बोललो नवीन टी शर्ट घेत नाही घेत.
हा सगळा जुना कारभार. संध्याकाळचा नजारा बघू शकता तुम्ही. रेवस बंदरावर पोहोचलेला होता. पाठवलं फोटो कसला <laughs> वरती आहे तुझा?
कसलाही पाठवलं.
अरे मग असं, अरे मग तसंच फोटो आला त्याचा, त्यांनी बघलेलं नाही.
माझा नाही माहित.
चला भाऊ.
रुपया
पोचलो आम्ही आता, दाखवते ना.
अरे त्यांना दाखवते अजून, त्यांना सगळा काय दाखवायचं आहे. मग फुल पार्टी राडा
दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. आठवणच नव्हती.
आपली दिवाळी.
आठ सम रुपयाने कंदील आता लावलेला आहे.
काय आहे, आम्ही कंदील तर लावलाय. आता गाडी बघा कशी.
तरी तर बघू शकता तुम्ही गाडी कशा पद्धतीने आणतात, लय रिस्की काम आहे. हो हो आले. ते बघा किती हाईट आहे. चला चलो.
चला ए रुपया बस चल.
तर फायनली आम्ही आता पोहोचलेलो आहोत आणि तुम्हाला मी आता रूम दाखवायला नेत आहे कसे आहेत.
ए या आतमध्ये.
आलो आलो थांब दाखवतो. तर तुम्ही रूम बघू शकता,
हा बोल.
एसीची सोय केलेली आहे मस्त,
नाही मसाला हळद आहे, मीठ आहे, लसूण आहे, लसूण भाज्या आहे.
टीव्ही पण आहे, केबल टाटाच काय लावलेले आहे का नाही माहिती नाही. बघू आता अजून पुढं काय काय आहे.
हा
यो जिना चाललाय वरती, बाल्कनी आहे वरती.
ब्रेडचे ए वाईन थांब एक मिनिट.
आणि इथं बेडरूम मध्ये लसूण निसाची सुरुवात झालेली आहे.
काय पाहिजे? हाय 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 थांबा बघते.
नव्या काय बोलता, कस कशी रूम आहे?
जरासं आहे हो.
मस्त आहे. आवडली तुला?
आणि सांगतो आई तो.
नाही आवडली. आणि इकडं किचन तुम्हाला दाखवतो. किचन मध्ये फ्रीज आहे, मोठा किचन पण आहे, त्याच्यामध्ये वस्तू पण आहेत, वस्तू आहेत सर्व प्रकारच्या. तरी पण आम्ही वस्तू आणलेल्या आहेत घरून, किती दिवसांच्या आहेत काय काय आपल्याला काय माहिती नसते म्हणून आणून ठेवले आहेत.
आणि बिसलेरी आहे ना पाण्याची. हा घ्या घ्या. म्हणून बोला मी अहो तुम्ही काय आहो, मी येऊ दादाला घेऊन. तोंड धुवायला चाललंय रुचिकाला.
तोंड धुवायला चाललीस मग जा तू एकटीच जा. इथं आयला इथं बाहेरला आयला मस्त आहे तशी चक्कास.
नको आहे
ऐ ही बाई बाई हिला सगळेच कर पाहिजे.
दमलो माहिती आहे तुला.
चल इकडे या.
आधीच ऑफिस मधून आलो नाही, तोंडाला पाणी मारला काय नाही, तसे चाललो.
हम्म
बरं इथं आल्यावर तरी तोंड धुतंय.
ओके.
अवतार बघा माझा, मी ओरिजिनल मध्ये अशी दिसते ना, मेकअप केल्यावर पण अशीच दिसते,
हे बघा ओरिजिनल डुप्लिकेट सगळा काय दिसतंय.
कारण आम्ही नॅचरल आहोत, नॅचरल ब्युटी.
माझा काय तुम्हाला सांगायला नको ओरिजिनल आणि डुप्लिकेट आहे ते सगळं तुमच्या समोरच आहे, तुम्ही बघता.
इज्जतच नाही तिकडे लाईट.
तर काय इथं बघू शकताय
आणि आता आमची व्हिडिओ आलेली आहे.
आमची टीम आगावची व्हिडिओ आलेली आहे आणि बघा बघण्यासाठी इथं प्रचंड गर्दी जमलेली आहे,
तेच बघ. हो जागाच नाही बसायला.
जागाच नाही. इथं बघा लसूण सोलता सोलता कुठं कुठं जातात.
चला आमच्यासोबत एन्जॉय करा आता.
चला आमच्यासोबत एन्जॉय करा, मी पण व्हिडिओ बघतोय. तर हाय, इथं बघा किचन मध्ये काय चाललंय, भोजनाची सोय
वहिनी कोथिंबीर काप जराशी, तुम्ही बाबा तुम्हाला
फणफणीत असं चटणी चालू आहे,
शेजवान चटणी
शेजवान चटणी आणि तशी
स्टॉक पण
पकोड, ऑइल पाईप पकोड मला जाम आवडतात. पण बनवता नाहीत, लवकरच बनवणं शिकत आणि बनवत जाईल. हा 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 <laughs>
ही बाई, ही ही आता आमची नव्या. इकडं बघ नव्या.
ही ही नव्या ही नुसती मधी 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 घुसत राहील, काय करायची तर नाही. तर तुम्ही इथं गोरू भाऊला बघू शकता, हे आमचे भाऊ पण आहेत आणि माझा पहिल्यापासूनचा मित्र पण आहे. एक नंबर तंदुरी विंदुरी बनवत आहे. तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही सांगू शकता पोपटे बिपट्यांना.
होय, काही नाही, पोपटा बिपटा नाही, काही नाही. माझ्या नवऱ्याला खूप बनवता सगळे घरात.
मग अरे मग टेस्टच भारी आहे नवरीच्या हातान तुझे.
काही नको, ऐसा कुछ भी नहीं.
कांदा काटो.
कसलं भारी पकोड बनवलं, त्यांना चट लागली आता.
आता तुम्हाला दाखवतो काय करतोय तो. काय रे, काय करतस?
अमन वास्करची व्हिडिओ बघताय.
दाखव काय या.
अरे अरे बायको पळून गेली, लय वाईट झाला.
काय बनवतस?
Chilli chicken chilli
हे बघा कसलं चिल्ली बनवतय.
आराम के साथ बसून. इतका मोठा किचन आहे, काय तरी उपयोग करते.
ह्यो बघ, ह्यो आलाय आमचा Villain.
Chilli special chilli man, chilli man, chilli girl, chilli girl.
सुन chilli man वा Chinese आलंय.
ही काय करते?
नक्की तुला काय बोलायचं आहे? लसूण साफ करायला, कोथिंबीर साफ करायला.
हे बघा कोशिंबीर दिसत आहे,
काही नाही हे काम करतात, नुसते इकडून तिकडून उड्या मारतात, काय कामात नाही जाऊ पोरांना.
बाटल्याची उपट टाकन.
बरोबर आहे, वहिनीने कापून नसतं दिलं तर काय झालंच नसतं.
तुम्ही पकोडा दाखवते तुम्हाला कसलं
हा घे बाबा घे.
हे बघा मी बनवत आहे, घाटली मारते,
बनवलं.
अर्धवट
घाटली मारते म्हणजे मीनीच बनवलं असं समजून जा तुम्ही.
हा
हा काही नाही दे ग माझी पिल्लून चिकन आणला
हे बघ, ही नव्या कशी, नव्या इकडे बघ, नव्या नव्या.
टाटा गुड बाय गया.
चिल्ली बघू शकता रेडी आहे,
आणि मी बनवली
पकोडा पण खावाला.
आमचा आता रिवो
काय रुपये?
रिवो दाखव.
रिओ
नव्या बियर अशी मी नाही बनवली.
Rio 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 chess.
तर गुड मॉर्निंग मित्रांनो, सकाळ झालेली आहे. आताच उठलोय मी, आंघोळ पण नाही झाली अजून. बघू आतमध्ये काय करतात. इथं बघा तुम्ही केस विचारत आहे नव्या बाईचं.
Hi, good morning.
हे कशी राणी सारखी बसली बघा. गुड मॉर्निंग गुड मॉर्निंग करते. रुपया रुपया काय आहे? रुपया काय करतो आतमध्ये? अय बुरश्या बुरश्या पुरश्या काय करता?
आता ही का गाडी जराशी फोन कर ना, ब्लॉग चालू आहे.
काय रमी लावली बघ.
नहीं.
ब्लॉग चालू आहे, आंघोळ नाही आलेले.
आंघोळ केली मी.
रुपेश पाटीलने पंचवीस पंचवीस हजाराची गेम लावलेली आहे, तो टेन्शन मध्ये आलाय. रुपया कितीची गेम आहे
पाच रुपयाची.
नीट सांग र.
मी येऊनची
तर सकाळचा नाश्ता वगैरे करून झालेला आहे. अंडा ब्रेड खाला आम्ही आणि आम्ही चाललो ना आता फिरायला.
आणि माझी तयारी झाली. कशी दिसते मी सांगा कमेंट मध्ये करून.
अरे कमेंट मध्ये नाही, आता आपल्याला जायचं फिरायला, तर चला निघूया.
चला तुम्हाला दाखवतो.
बाबा की परी निकल गई.
वो हवा में उड़ रही है.
ओ हवा में.
हवन नका के
अभी किधर जा रहे हैं हम लोग? घूमने बीच पे.
बिचवा बिचवा चला. आताच पोहोचलो मांडवा बीचवर. तुम्ही बघू शकता माग सगळ्यांना आमचे पब्लिक. तर तुम्हाला नेते लाटांकडे. लाटा कशा वाहतात तशी जास्त पब्लिक नाही, शांत ठिकाणी आम्ही आलो.
आमची छोटी पब्लिक पण आहे बघा ही.
आमच्या आम्ही आमच्या आम्हीच खूप मजा करणार आहोत. गर्दी नको आहे तिथं, गोरी माणसं आहेत आलेली, तुम्हाला दाखवते थोड्या वेळानं.
आता नको शायनिंग मारू.
डोकरं जाम आहेत डोकरं डोकरं.
जाऊ दे बाई, त्याला कवताय ते तो कवताय काय.
रुपेशने बघा तुम्हाला समुद्र दाखवायला आणलेला आहे.
तुम्हाला मी बोललो होतो काहीतरी दाखवते, दाखव रे पाणी दाखव त्यांना.
त्याचा म्हणत तुम्ही कधी बघलेला नाही समुद्र, म्हणून तुम्हाला समुद्र दाखवतोय.
गोरा पाणी दाखव त्यांना.
अरे पण मला शॅम्पू आणलास का नाही लावायला?
शॅम्पू ही माथी आहे मस्त बघ कसला लोल बघ कसली पावरवाला आहे ह्यो.
मा माती चोलू तोंडाला.
तर तिथे पाणी दाखव.
हा पाणी एक मिनिट, तुम्ही पाणी बघू शकता कसा झरा वाहत आहे. तिकडं बघा डोकरे आबांची गँग आलेली आहे. मी आणि रुपेश आलो आता फिरायला. फिरायला नाही, खावायला घेवायला आलो. बघू आता काय काय खावायला भेटतंय. रुपेश शोधतोय आईस्क्रीम. भेटला का? पहिला कंटेनर बोलवतो तो.
ह्यो काय पाहिला घंटे
अरे आपले कंपनी किती कंटेनर असतात, शोधशील तरी काय.
ते काय ट्वेंटी फोर्टी पाहिजे ते.
हा योच का?
यस.
ओके. कसली बघ कंटेनर नाही, कलर केली कंटेनर.
कापड पण बघ कसं बनवलं, कापून बघ कसं बनवलं,
हा हा रुपेश भाई बघू शकता आईस्क्रीम खाताना कसा काठी चुकून चुकून खाताय. <laughs> कशी लागते आईस्क्रीम? मस्त भारी.
भारी.
हो बाय, खपली तुझी पाहिजे माझ्यांची थोडी. घे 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 घे.
अरे तिला खोकला आहे, ती आईस्क्रीम नाही खात.
अरे बाबा असं आहे का? ओके, मग आईस्क्रीम पार्टी झालो आता पवाला.
या खावाला विचार करून नाही सांगते.
विचार करून सांग, ती विचार करून सांगते. मग तिला आपण विचार करायला टाइम देऊ थोड्या वेळात. बघू पवायला जायचं आहे का नाही, प्लॅन काय करायचा आहे का नाही, फिक्स करायचा आहे का नाही, का घरात जायचं आहे का काय, सगळं बघू ते थोड्या वेळानं. चला तर फायनली आम्ही पोहोचलो आहोत काशी ब्रिजला. तुम्ही बघू शकता पाणी जामच भरलेलं आहे.
त्याच्यामुळे आम्ही पाहू शकत नाही. तर
तर काय तर
तरी सांगते मी तुम्हाला आता, चला पुढं.
एक तासाचा प्रवास होता. बाईकवर आलो, पहिल्यांदा मी बाईकवर आलोय. जाम जामच ऊन होता.
आता तुम्हाला I love Alibag दाखवतो, चला.
आता फोटो काढतो ना मी पोहायचा. आता बघू प्लॅन होतोय का नाही का माहिती नाही. पाठीमागे तुम्ही टँक बघू शकताय. दुश्मनांना मारण्यासाठी याच टँकचा वापर केला होता. तर इथं बघा एवढा मोठा अलिबागचा नाव आहे, अलिबाग बीच. आणि जाम गर्दी पडलेली आहे इथं फोटो काढायला. दमवता नुसती फोटो काढून. किती फास्ट मध्ये तो चालवत आहे. अरे ठोकू नको रे बाबा, हल्लू आरामात चालव. हा मी कधी चालवली नाही, मला जाम भीती वाटतंय. बाय चालली तुम्ही मला टाकून. अरे थांबा ना, हॉल मी काय सर्कस बघू शकता तुम्ही. रुपये जा दिस रे घे सुट्टे देस दहा रुपये दे. बेलवाले तो बघतोय भाई.
आंबा खावासाठी बघा किती गर्दी जमलेली आहे. कच्चा आंबा मीठ मसाला लावून खायची सुरुवात आता करतील थोड्या वेळात. तर आम्ही खाणार आहोत. तुम्हाला पाहिजे असलं तर मग आम्ही जाऊ डोंगरात जाऊन हाणून देऊ तुम्हाला.
तू घासू शकता.
कमेंट मध्ये सांगा, मग तुम्हाला मी हाणून देईन आंब.
हा, आपल्यालाच नाही आणलं आवडला
अरे टाइम नाही ना भेटत, काम कधी असतंय.
नंतर.
तर अलिबागला येऊन आम्हाला जाम मजा आली, फिरलो फिरलो, घरामध्ये पण पार्टी बिटी केली, सगळ्यांना दमली.
जाम दमलो, आता चाललो घरा.
इथं लेट आलो, जाम पाणी म्हणजे पूर्ण वयाला आहे समुद्र. मग आता काय, आता डायरेक्ट घरात निघून जातो. तर मित्र आता रेवस बंदरावर आलो ना मी, आणि इथं बघू शकता तुम्ही प्रचंड प्रचंड गर्दी बाईकवाल्यांची, उरणवाल्यांची लाईन, मुंबईवाल्यांची लाईन. <laughs> हा खोपटा नाही, आता जायचं आहे करंजाला आम्हाला.
खोपटावाल्यांचे.
आता निघणार आहो, गाडी लाईनला लावली ते बघा, थोड्याच वेळात आम्ही निघणार आहोत. मग चला डायरेक्ट लॉन्च मध्ये भेटू.
इथं मच्छी आहे काय?
संध्याकाळचं साडेसहा वाजलं, इथं करंजाला मच्छी मार्केटला आलो, मच्छी घेऊन झाली, आता जायचं आहे घरी. मी व्लॉग संपत आहे. टीम आगावला आमची नवीन व्हिडिओ आलेली आहे, मी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देते, तुम्ही जाऊन बघा. आणि thank you. माझे आता पाचशे, माझं म्हणजे आपलं पाच पाचशे सबस्क्रायबर होतील. धन्यवाद, तुमचा सपोर्ट असाच असू दे माझ्यासोबत. Thank you thank you thank you thank you.
Yeah.